मालवण राजकोट किनारी उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला असून याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे.
अत्यंत गंभीर आहे. महाराजांचा पुतळा बसवताना या सरकारने काळजी घेतली नाही. सरकार त्याला जबाबदार आहे. सरकारने केवळ आणि केवळ पंतप्रधानांच्या हस्ते हा पुतळा उभारायचा एवढा उद्देश ठेवून इव्हेंट केली, पण मूळ महाराजांच्या प्रती जी काळजी घेणं आवश्यक होतं पुतळा उभारताना, त्याच्या बळकटीची, त्याच्या सर्वच तिथल्या वाऱ्याची, तिथल्या सगळ्या परिस्थितीची, याचा दुर्लक्ष करण्याचं काम झालेलं आहे. मी नेहमी म्हणतो की हे सरकार इव्हेंट सरकार आहे, यांना कामाच्या दर्जाविषयी देणं घेणं नाही.